श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण एक सुंदर आणि भावनिक नातं साजरं करणाऱ्या सणाची माहिती घेणार आहोत, म्हणजेच रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हणजे बहिणीच्या प्रेमाचं आणि भावाच्या संरक्षणाचं वचनाचं प्रतीक. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हाताला राखी बांधते आणि त्याचं आरती करत त्याच्या दीर्घायुष्याची आणि सुखसमृद्धीची प्रार्थना करते. भाव देखील बहिणीला सदैव रक्षणाचं वचन देतो आणि तिला एखादं गिफ्टसुद्धा देतो. नेहमीप्रमाणे यावर्षी 2025मध्ये रक्षाबंधन मंगळवारी 12 ऑगस्ट रोजी आले आहे. या दिवशी श्रावण पौर्णिमा असून या दिवशी राखी बांधण्यासाठी शुभ वेळ पाहणं खूप महत्त्वाचं असतं. सकाळी 10:45 ते दुपारी 1:30 या वेळेत राखी बांधणं विशेष शुभ आहे. म्हणजेच या दिवशी 10:45 ते दुपारी 1:30 मिनिटापर्यंतच आपल्याला भावाला राखी बांधायची आहे. रक्षाबंधनासाठी राखी कधी खरेदी करावी? तर हिंदू धर्मात प्रत्येक वाराचे एक विशिष्ट महत्त्व असते आणि शुभ कार्यासाठी योग्य वार निवडणं गरजेचे असते. राखी खरेदीसाठी गुरुवार, शुक्रवार आणि सोमवार हे तीन वार अतिशय उत्तम आहेत. राखी गुरुवारी खरेदी केली असता हा दिवस धन, शुभता आणि गुरुकृपा मिळवण्यासाठी उत्तम मानला जातो. बहीण भावाच्या नात्याच्या दृष्टीने ही राखी खरेदीसाठी फार शुभ वेळ आहे. शुक्रवार शुभ्रता, ऐश्वर, प्रेम आणि नातेसंबंध दृढ करण्याचा दिवस आहे. या दिवशी राखी खरेदी केल्यास नात्यात प्रेम अधिक वाढते असे मानतात. सोमवारी राखी खरेदी केल्यास शांतता आणि शुभ कार्यासाठी योग्य दिवस आहे. या दिवशी खरेदी केल्याने मनशांती लाभते आणि सणाच्या तयारीसाठी चांगली सुरुवात होते. राखी खरेदीसाठी शनिवार आणि मंगळवार हे दिवस टाळावे. हे दिवस काही भागांमध्ये मंगळदोष किंवा अशुभ मानले जातात, त्यामुळे राखी खरेदी टाळली जाते. भावाला औक्षण कसे करावे? तर सर्वप्रथम पाटावर किंवा आसनावर भावाला बसवावे. त्याच्या कपाळावर कुंकवाचा टिळा लावावा. अक्षदा टाका व आरती करा. मिठाईच्या वड्या किंवा लाडू द्या. मग त्याच्या हाताला राखी बांधा व प्रार्थना करा, माझा भाऊ सदा सुखी राहो असे म्हणून राखी बांधावी. रक्षाबंधन म्हणजे केवळ राखीचं नातं नाही, तर प्रेम, विश्वास आणि एकमेकांसोबत आठवणींचा उत्सव आहे. तर मंडळी, या रक्षाबंधनाला आपल्या भावंडासोबत खास साजरा करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.